ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत नृत्य कलाकारांनी राम मंदिर प्रतिकृती साकारलेल्या मंदिरात केले नृत्य. पालकमंत्री खाडे यांचे मंदिराची प्रतिकृती साकारल्याने केलं कौतुक. मिरजेत साकारलेल्या प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृतीमध्ये श्रीरामांच्या गाण्यावर सांगलीतील नृत्य कलाकारांनी नृत्य सादर केले.
पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी तालुका क्रीडा संकुल येथे भव्य राम मंदिर प्रतिकृती साकारली आहे. या राम मंदिर प्रतिकृती साकारलेल्या ठिकाणी विविध कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. आज सकाळी सांगली येथील नृत्य कलाकार यांनी राम मंदिर प्रतिकृती येथे येऊन प्रभू श्री रामांच्या गाण्यावरती भव्य असं आपलं नृत्य सादर केलं. तसेच या कलाकारांनी प्रभू श्री रामांचे दर्शन घेतले आणि आम्हाला अयोध्येला जाण्यासाठी येत नसल्याने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेतच अयोध्येसारखे श्रीराम मंदिर प्रतिकृती साकारल्याने आम्हाला ती पाहण्यास मिळाली आणि नृत्य सादर करण्यास मिळाले. यासाठी कलाकारांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे भरभरून कौतुक केलं.
नमस्कार, माझं नाव समीक्षा. मी सांगलीचीच राहणारी आहे. मी इथं सूर्या सूर्य हे पालकमंत्री आहेत, त्यांनी आम्हाला अयोध्येला जायला जमले नाही, त्यामुळे इथे मिरजे इथे भव्य प्रतिकृती साकारली आहे अयोध्या मंदिराची. आमचे भाग्य असे की आम्ही इथं नृत्य सादर केले. मला खूप छान वाटलं, दर्शन घेतलं. Thank you.
नमस्कार, माझं नाव स्वराली बोंगाळे. मी सांगलीचीच आहे. मला खूप आनंद होतो आहे की सांगलीतील मिरज तालुक्यामध्ये क्रीडा संकुलच्या इथे भव्य असं अयोध्येसारखं प्रतिकृती अयोध्येची निर्माण करण्यात आली आहे आणि माझं हे भाग्य मानते की मला इथं नृत्य सादर करण्यासाठी संधी मिळाली आणि हा मला एक मामांचा आशीर्वादच वाटतो की इथं मी नृत्य सादर केलं, त्याबद्दल धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी आदी मानी, मिरज.